नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती टप्पा क्रमांक 2 ज्याच्या नुकत्याच जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. यामध्ये प्रेफरन्स जनरेट कसे करावे, तसेच प्रेफरन्स लॉक कसे करावे, कोणत्या प्रकारच्या जाहिराती आल्या आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा व अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा व दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज आपणापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी की पवित्र पोर्टल शिक्षक भरती टप्पा क्रमांक 2 हा आता सुरू झाला आहे. त्याच्या जाहिराती देखील आता प्रसिद्ध करण्यात आल्या आहे. त्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यू व इंटरव्ह्यू अशा जाहिराती देण्यात आल्या आहे. यामध्ये आपण प्रेफरन्स जनरेट करण्याची तारीख ही 25 एप्रिल 2025 पासून सुरू होते, तर 2 मेपर्यंत आपण प्रेफरन्स जनरेट व लॉक करू शकतो. मित्रांनो, जाहिरात बघण्यासाठी आपण पवित्र पोर्टलच्या वेबसाईटला व्हिजिट करा. व्हिजिट केल्यानंतर आपल्याला युजर ID व पासवर्ड टाकावा लागेल. त्यानंतर आपल्या मोबाईलवर OTP येईल. तो OTP टाकल्यानंतर आपण लॉग इन व्हाल. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला शिक्षक भरती टप्पा क्रमांक 2 निवडावा लागेल. त्यानंतर प्रेफरन्स जनरेट, असाइन प्रेफरन्स व लॉक प्रेफरन्स असे बरेचसे ऑप्शन आपल्याला पाहायला दिसतील. त्यापैकी आपल्याला जनरेट प्रेफरन्सवर क्लिक करावं लागेल. प्रेफरन्स जनरेट झाल्यानंतर आपल्याला ते प्रेफरन्स असाइन करावे लागतील व प्रेफरन्स असाइन केल्यानंतर आपल्याला ते लॉक करावे लागतील. मित्रांनो, आपण दिलेल्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार व आपण पवित्र पोर्टलला जी माहिती नोंदवली त्यानुसारच आपल्याला प्रेफरन्स दिसणार आहेत. त्यामुळे आपल्याला दिसणारे प्रेफरन्स हे आपण योग्यरित्या तपासून बघावे. प्रेफरन्स योग्यरित्या तपासून झाल्यानंतर ते योग्य पद्धतीने असाइन करा व त्यानंतर ते प्रेफरन्स लॉक करा. लॉक करण्यासाठी आपण प्रेफरन्स लॉक या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला पुन्हा OTP येईल व OTP टाकून झाल्यावर प्रेफरन्स लॉक होतील. अशा पद्धतीने मित्रांनो, आपण विदाऊट इंटरव्ह्यू व विथ इंटरव्ह्यू अशा दोन्ही माध्यमाचे प्रेफरन्स जनरेट, असाइन व लॉक करू शकता. मित्रांनो, पवित्र पोर्टल टप्पा क्रमांक 2 मध्ये कोणत्या प्रकारच्या जाहिराती आल्या याविषयीची माहिती आपण आता सध्या घेतोय. मित्रांनो, यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका तसेच काही प्रमाणात जिल्हा परिषदा व संस्थांच्या जाहिराती आपल्याला पोर्टलवर पाहायला दिसत आहेत. यामध्ये सर्वाधिक जागा या 6वी ते 8वी, 9वी ते 10वी वर्गासाठीच्या दिसत आहेत. याचं प्रमुख कारण म्हणजे या सर्व जागा बऱ्याचशा या संस्थेच्या आहेत, त्यामुळे आपल्याला माध्यमिकच्या जागा सर्वात जास्त दिसताना दिसतात. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ बनवलेला नव्हता व चॅनल देखील बंद होतं, परंतु मित्रांनो आता डेली अपडेट आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त मित्रांपर्यंत या व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत असतील. तसेच मित्रांनो, नवीन होऊ घातलेल्या टेटबद्दल देखील आपण मार्गदर्शन करणार आहोत. त्यामध्ये अभ्यास कसा करावा, आपल्या वेळेचं नियोजन कसं करावं, तसेच आपण चांगल्या प्रकारे उत्तम गुण कसे पाडू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती तसेच सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर दररोज उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हे चॅनलची लिंक शेअर करा, तसेच जास्तीत जास्त व्हिडिओ देखील शेअर करत चला. धन्यवाद.